आज करूया गाजराच्या एकदम मस्त खुटखुटीत वड्या. या वड्यांचा रंग खूप छान येतो, दिसायला सुंदर दिसतात, त्यामुळे लहान मुलांना खायला खूप आवडतात. नमस्कार, मी पल्लवी एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. गाजरांचा सीझन संपण्याआधी ह्या वड्या नक्की करून बघा. या वड्या 5 ते 6 दिवस आरामात टिकतात. चला तर मग खूप वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. या गाजराच्या वड्या बनवण्यासाठी मी अर्धा किलो गाजर घेतलेले, स्वच्छ धुवून घेतले आणि या गाजरांची हलकी हलकी सालं काढून घ्यायची. त्यामुळे कसं आहे, गाजर कितीही स्वच्छ धुतले तरी त्यामध्ये थोडेसे मातीचे कण अडकतातच, म्हणून साल काढून घेणं खूप आवश्यक आहे. त्यानंतर गाजर बारीक छिद्र असलेल्या किसणीने किसून घ्यायचे किंवा मोठे मोठे तुकडे करून मिक्सरमध्ये फिरवून घेतले तरीही चालेल. तर हे बघा, अशा पद्धतीने बारीक छिद्र असलेल्या किसणीने मी हे सर्व गाजर किसून घेतलेले आहेत. हा आता गाजरांचा किस आहे तो आपल्याला एका वाटीने मोजून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला साखर घ्यायला खूप बरं पडतं. तर हे बघा, या वाटीने मी हे गाजराचा किस मोजून घेतलेला आहे. तर 2 वाट्या इतका हा गाजराचा किस आहे. आता त्यासाठी आपल्याला लागणार आहे 2 वाट्या साखर. एक कढई घेतलेली आहे, कढईमध्ये 1 चमचा तूप घालून घ्यायचं आणि यामध्ये आपल्याला हा सगळा गाजराचा किस घालून घ्यायचा आहे. 2 ते 3 मिनिट गाजर चांगले व्यवस्थित परतून घ्यायचे. व्यवस्थित परतला गेलेला आहे. आता यामध्ये आपण 2 वाट्या किस होता तर 2 वाट्या इतकी साखर घालून घेऊया. साखरेचं प्रमाण तुम्ही थोडंफार कमी जास्त करू शकता. आणि यामध्येच अर्धी वाटी आपल्याला साईसकट दूध आहे ते सुद्धा यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने आता हे सगळं घालून आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. सुरुवातीला आता हे मिश्रण थोडंसं आपल्याला पातळ झालेलं दिसेल, छान असं एकत्र करून घ्यायचं आहे. जर गाजराचा सीझन नसेल तर यामध्ये तुम्ही 1 वाटी गाजर आणि 1 वाटी खोवलेला ओला नारळसुद्धा घालू शकता किंवा इथे साईसकट जे दूध घातलं आहे त्याच्याऐवजी अर्धी वाटी तुम्ही खवासुद्धा घालू शकता, यामुळे सुद्धा चव खूप छान लागते. तर हे बघा, अशा पद्धतीने आता सुरुवातीला हे मिश्रण आपल्याला पातळ झालेलं दिसेल.
साखर आता व्यवस्थित विरघळली गेलेली आहे. मध्यम आचेवरतीच आता आपल्याला हे मिश्रण आटवून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने आता हे पातळ झालेलं मिश्रण आपण साधारण एक 10 ते 15 मिनिट आटवून घेतलेलं आहे आणि सतत आपल्याला कडेने आणि तळापासून हलवत राहायचं आहे. मिश्रण कुठेही करपू द्यायचं नाही आहे. अशा पद्धतीने आपल्याला सतत हलवत हे मिश्रण आटवून घ्यायचं आहे. या मिश्रणामध्ये आता गाजरसुद्धा छान शिजले गेलेले आहेत आणि हे मिश्रण आता तुम्हाला घट्ट झालेलं दिसेल. पण यापेक्षाही आपल्याला हे मिश्रण घट्ट करायचं आहे, कारण याच्या वड्या आपल्याला करायच्या आहेत. तर हे बघा, अशा पद्धतीने आता हे मिश्रण कडेने सुटू लागलं म्हणजे आता हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. इथे तुम्हाला दिसत असेल की मिश्रण घट्ट झालेलं आहे आणि कडेने आपल्याला कढईच्या सुटू लागलेलं दिसतंय. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा वेलची पूड घालायची आहे. वेलची पूड घालू शकता किंवा 2 ते 3 थेंब व्हॅनिला इसेन्ससुद्धा यामध्ये तुम्ही घालू शकता. यामुळे सुद्धा या वड्यांना खूप छान अप्रतिम चव येते. इथे तुम्ही पाहू शकता की अशा पद्धतीने हे मिश्रण कडेने छान सुटलेलं आहे. आता तूप लावलेल्या एका ताटामध्ये हे मिश्रण आपल्याला काढून घ्यायचं आहे. मिश्रण काढून घेतलेलं आहे आणि आता हे मिश्रण व्यवस्थित असं थापून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने हे मिश्रण मी छान असं थापून घेतलेलं आहे. वडी जेवढी छान व्यवस्थित दाबून आपण थापून घेऊ तेवढी एकसंध बनते आणि दिसायलाही खूप छान दिसते. हे बघा, अशा पद्धतीने एकसारखं छान असं थापून घेतल्यामुळे या वडीचं हे मिश्रण आहे ते एकदम छान चमकदार दिसतं. वड्या कापून घ्यायच्या आहेत, खूप छोट्या वड्यासुद्धा कापायच्या नाही आहेत. आणि पूर्णपणे हे सगळं मिश्रण थंड झाल्यानंतर आपल्याला या वड्या काढून घ्यायच्या आहेत. तर हे बघा, अशा पद्धतीच्या या मस्त अशा वड्या झालेल्या आहेत. तोंडात टाकताच विरघळणारी आणि चवीला अप्रतिम अशी ही वडी बनते. नक्की करून बघा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच पद्धतीच्या नवनवीन रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.